नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं काल रात्री उशिरा एम बी बी एस बी डी एसच्या पहिल्या राऊंडची लिस्ट जी आहे ती जाहीर केलेली आहे. या पहिल्या राऊंडमध्ये अनेक विद्यार्थ्यांचं एम बी बी एस बी डी एसचं स्वप्न जे आहे ते सुरुवातीलाच पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळतं आहे. एम बी बी एस बी डी एसचा राऊंड जाहीर झाल्यानंतर विद्यार्थी व पालकांना पुढच्या प्रक्रियेच्या संदर्भामध्ये अनंत प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचं, या राऊंडमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं असेल, मग ते एम बी बी एस असेल किंवा बी डी एस असेल, ते गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेजला मिळालेलं असेल किंवा प्रायव्हेट एम बी बी एस कॉलेजला मिळालेलं असेल, तर याची रिपोर्टिंगची डेट काय आहे? तर जी काय नोटीस नंबर नऊ सी ई टी सेलच्या माध्यमातून आलेली होती, या नोटीस नंबर नऊनुसार बावीस ऑगस्ट ही रिपोर्टिंगसाठीची अंतिम तारीख आहे. परंतु आपल्याला बावीस तारखेपर्यंत वाट पाहण्याची काही गरज नाही आहे. आज तिसरा शनिवार आहे, बँक वर्किंग डे आहे, तर आज तुम्ही डी डी काढू शकता. तिसरा शनिवार आहे की ते एकदा चेक करू द्या मला. त्यानंतर अच्छा, आज गुरुवार आहे, तर आज तुम्ही डी डी काढू शकता. डी डी काढल्यानंतर उद्या पंधरा ऑगस्ट आहे, उद्याचे दिवस पेशन्स ठेवा. सोळा किंवा सतरा तारखेला जाऊन संबंधित ठिकाणी आपली रीतसर ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण करा. सोळाला सुद्धा गोपालकाला आहे, उत्सवाचा दिवस आहे, तर त्या दिवशी न जाता वाटलं तर सतरा तारखेला जा. पण आपल्याला या पहिल्या राऊंडच्या ॲडमिशन प्रक्रियेसाठी भरपूर वेळ उपलब्ध आहे, त्यामुळे कुणीही पॅनिक होण्याची गरज नाही आहे. आता याच्या पुढचा जो फार मोठा प्रश्न आहे, काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांना ओपन कॅटेगरीमधनं ॲडमिशन मिळालेलं आहे. अर्थात ते कुठल्या तरी एखाद्या कॅटेगरीत बिलॉंग करत असतील, for example S E B C असेल किंवा कॅटेगरी एन टी आहे किंवा व्ही जे एन टी आहे किंवा ओ बी सी आहे, पण एस ई बी सी आहे, पण ओपनमध्ये ॲडमिशन मिळालं, तर घाबरून जाऊ नका मित्रांनो. हे ॲडमिशन तुम्हाला मेरिटवर ओपनवर ओपनमध्ये मिळालेलं आहे किंवा एखादा डी वन कॅटेगरीचा विद्यार्थी त्यालाही ओपनमध्ये मिळालेला आहे, तर काहीही पॅनिक होण्याची गरज नाही आहे. तुम्हाला तुमचं कॅटेगरी बेनिफिट त्या ठिकाणी अवेलेबल आहे. ही ऑनलाईन प्रक्रिया होती. तुमचं रजिस्ट्रेशन जर तुम्ही काळजीपूर्वक केलेलं असेल आणि भले तुम्हाला ओपनमधनं ॲडमिशन मिळालेलं असेल, तर तुमचा कॅटेगरी बेनिफिट त्या ठिकाणी साबित आहे. कुणीही तुमच्या कॅटेगरी बेनिफिटसाठी तुम्हाला अडवू शकत नाही. नियमाप्रमाणे तुम्हाला कॅटेगरी बेनिफिट मिळेल, कुणीही काळजी करायचं काही कारण नाही. त्यानंतर तो एक पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे, आता डी डीबद्दल माहिती कुठे भेटेल? तर यापूर्वी अनेक व्हिडिओमध्ये ही माहिती मी सांगितलेली आहे. परत एकदा आज नव्यानं परत एकदा सगळ्या नवीन मुलांसाठी सांगतो.
ज्या कॉलेजचं तुम्हाला ॲडमिशन मिळालेलं आहे, for example government medical college Chhatrapati Sambhajinagar किंवा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गडचिरोली किंवा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अंबरनाथ, तर जे कुठलं कॉलेज मिळालं असेल गुगलवर तुम्ही टाईप करा त्या कॉलेजचं नाव आणि त्याच्या पुढे लिहा ऑफिशियल वेबसाईट. म्हणजे काय होईल, त्या कॉलेजची अधिकृत वेबसाईट तुमच्यासमोर ओपन होईल. तुम्ही मोबाईलवर बघत असाल तर तुमच्या मोबाईलवर तुम्ही ते डेस्कटॉप साईट मोडवर करा त्या मोबाईलला, म्हणजे पूर्ण स्क्रीन तुमच्यासमोर येईल आणि त्या ठिकाणी वेगवेगळे ऑप्शन्स असतात. फॉर एक्झाम्पल स्टुडंट कॉर्नर किंवा ॲडमिशन किंवा असे वेगवेगळे ऑप्शन्स असतील, त्याच्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला फी स्ट्रक्चर पाहायला मिळतं. आता तुम्ही ज्या कॅटेगरीत बिलॉंग करता त्या कॅटेगरीनुसार किती फीस लागू आहे हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध असतं आणि त्याच ठिकाणी कोणत्या नावानं तुम्हाला डी डी काढायचं आहे त्याची पण माहिती उपलब्ध असते. त्यामुळं मला हे कॉलेज मिळालं, आता मी कुणाला काय भेटून कुणाला काय विचारू असं फार पॅनिक होण्याची गरज नाही आहे. तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटला ओपन करून त्या कॉलेजची फीस पाहता येईल आणि सोबतच तुमच्या कॅटेगरीची एकूण किती अमाऊंटचा तुम्हाला डी डी बनवायचा आहे ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी पाठवता येईल, पाहता येईल. आता याला लागून एक दुसरा प्रश्न येतो, कॉलेज सो कॉलेजचा डी डी काढत असताना हॉस्टेल मेसची फीस भरणं कंपल्सरी आहे का? तर अजिबात नाही. तुम्हाला जर आता फक्त रिपोर्टिंग करायचं आहे, कॉलेज तुम्हाला फायनल करायचं नाही आहे, अजून पुढचे राऊंड तुम्हाला अटेंड करायचं असेल तर तुम्ही फक्त तुमच्या कॅटेगरीचा जो काय डेव्हलपमेंटचा फीसचा डी डी असेल, विशेष करून जे कॅटेगरीचे विद्यार्थी त्यांच्या संदर्भानं तेवढ्याच अमाऊंटचा डी डी तुम्ही त्या ठिकाणी काढणं अपेक्षित आहे, जो की तुमच्या त्या कॉलेजच्या ऑफिशियल वेबसाईटवर दिलेला आहे. सो कुणी फार पॅनिक होण्याची गरज नाही. शांततेत वेबसाईट ओपन करा, कॉलेजचं फी स्ट्रक्चर डाउनलोड करा, तुमची कॅटेगरी काळजीपूर्वक बघा, तिथं अमाऊंट दिलेली आहे, त्या अमाऊंटप्रमाणे तुम्हाला जे येतं तो डी डी काढता येईल आणि त्याप्रमाणे जे येतं मग तुम्हाला संबंधित कॉलेजला रिपोर्टिंग करता येईल. त्यामुळे डी डीची माहिती कुठं पाहिजे आहे तर गुगलवर तुम्हाला कॉलेजची वेबसाईट टाकून त्या ठिकाणी तुम्हाला ते पाहता येईल. त्यानंतर पुढचा एक प्रश्न आहे की आता मिळालेलं कॉलेज हातात ठेवून पुढे जाता येईल का? तर यस, हा पहिला राऊंड होता. या कॉलेजमध्ये फॉर एक्झाम्पल एखाद्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अलिबाग मिळालं आहे, अजून वरती पंधरा कॉलेज आहे, तर तो अलिबागला रिपोर्टिंग करून परत पुढच्या दोन राऊंडमध्ये पुढचे वरचे कॉलेजेस टाकू शकतो. आणि जर त्याला वरच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं तर मग अलिबागला जाऊन ते कॅन्सल करून परत नवीन कॉलेजला तो रिपोर्टिंग करू शकतो. त्यामुळे आता मिळालेलं कॉलेज हातात ठेवून पुढे जाता येईल, काहीही काळजी करायचं कारण नाही. त्यानंतर एक पुढचा प्रश्न आहे की आमच्या अलॉटमेंटच्या समोर ई एम आर किंवा ई एम डी आलेला आहे तर मग आम्हाला काही अडचण येईल का? काहीही अडचण येणार नाही. हे इयर मार्किंग डोनर आणि इयर मार्किंग रिसिव्हर असा हा कन्सेप्ट आहे. तुम्हाला याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. तुम्हाला ॲडमिशन मिळालेलं आहे, तुम्हाला त्यासाठी जे तर रितसर अलॉटमेंट लेटर डाउनलोड करायचं आहे, डी डी बनवायचं आहे आणि संबंधित कॉलेजला जाऊन रितसर फीस भरून डॉक्युमेंट देऊन रिपोर्टिंग करायचं आहे. तुमच्या नावासमोर तुम्ही कॅटेगरीत होतात, ओपनमधून ॲडमिशन मिळालं, तुम्ही तुमच्या नावासमोर E M R E M D आलं, काही पॅनिक होण्याची गरज नाही, तो आमचा प्रश्नच नाही आहे. आपण जेव्हा राऊंडमध्ये रितसर चॉईस रजिस्ट्रेशन प्रक्रियेत गेलो, रजिस्ट्रेशन काळजीपूर्वक केलेलं आहे, चॉईस फिलिंग केलेली आहे आणि आता आपल्याला ॲडमिशन मिळालेलं आहे, तर जे काय मिळालेलं आहे ते जे काही सॉफ्टवेअरची रचना आहे त्याच्यामुळं मिळालेलं आहे आणि तुम्हाला स्कोअर होता म्हणून मिळालेलं आहे. फार काही त्याचा विचार करत बसण्याची गरज नाही. पुढचा प्रश्न, आता अजून एक विषय असा आहे की या राऊंडमध्ये बी डी एसचं कॉलेज मिळालं आहे काही मुलांना, काही मुलांना एम बी बी एसचं तर असं कोणी म्हणलं नाही मला, पण बी डी एसचे पालक म्हणले की हे कॉलेज आम्हाला सोडून देता येईल का, फ्री एक्झिट घेता येईल का? तर तुम्हाला फ्री एक्झिट अवेलेबल आहे, परंतु जर आपला स्कोअर रिजनेबल आहे आणि बी डी एस भेटलेला आहे, तुम्हाला तुमच्या सोयीचं लोकेशन भेटलेलं नाही आहे, तर तुम्ही फ्री एक्झिट घेऊ शकता. परंतु फ्री एक्झिट घेणं फार काही चांगलं लक्षण नाही असं माझं ओपिनियन आहे. तुम्ही हे ॲडमिशन घेऊन परत पुढचे दोन राऊंडमध्ये त्याला अपग्रेडसाठी प्रयत्न करू शकता. हातात आलेलं ॲडमिशन सोडणं फारसं सोयीचं नाही आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्ही ते घ्या, रिपोर्टिंग करा, रितसर फीज भरून जॉईन करा. परत पुढच्या राऊंडला नवीन तुमचे जे काय अपेक्षित कॉलेज आहे, जे की इच्छा आहे तुमची तिथं व्हावं ॲडमिशन, तेवढे कॉलेज टाका. मेरिटमध्ये बसलं तर होईल, नाही बसलं तर हे आहे, म्हणजे तुम्हाला फार काही पॅनिक होण्याची गरज येणाऱ्या काळात होणार नाही. त्यामुळं मिळालेलं कॉलेज घेणं जास्त सोयीचं आहे असा माझा सल्ला राहील. तरीही जर एखाद्याला फ्री एक्झिट घ्यायची तर तो घेऊ शकतो, त्याला नव्यानं रजिस्ट्रेशन करायची गरज पडणार नाही. तो डायरेक्टली दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंगला जाऊ शकतो आणि दुसऱ्या राऊंडमध्ये जाण्यासाठी तो पात्र आहे. हे इतकं उलगडून सांगायचं कारण असं आहे की हे अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, हे आमच्याकडे रजिस्टर्ड जे Aspire Educare Institute चे विद्यार्थी आहेत त्यांचेही हे प्रश्न आहेत, म्हणून सगळ्यांच्या सोयीसाठी हे डिटेलमध्ये समजून सांगतोय. त्यानंतर जे आहे तर काही विद्यार्थ्यांच्या नावासमोर चॉईस not available आलेलं आहे. आता चॉईस not available आलेलं आहे म्हणजे काय की तुमच्या मार्कानुसार तुम्ही भरलेल्या चॉईसेसमध्ये तुम्ही मेरिटमध्ये बसला नाहीत, त्यामुळं तुमच्या नावासमोर चॉईस not available आलेला आहे. त्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, तर परत एकदा पुढच्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करावी लागेल. मॅक्झिमम ऑप्शन्ससह तुम्हाला त्या ठिकाणी कॉलेजेस टाकावे लागतील आणि ॲडमिशनसाठी प्रयत्न करतायत. सो आता जरी चॉईस not available आलेला असेल तरी पुढच्या राऊंडमध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळू शकतं. फार काही पॅनिक होऊ नका. अर्थात तुमचा स्कोअर चांगला असावा. मी असं म्हणत नाही की दोनशेवाल्याला बी डी एस भेटेल आणि चारशेवाल्याला एम बी बी एस भेटेल, असं नाही. रिजनेबली तुमचा स्कोअर चांगला आहे किंवा काही मुलांनी फक्त गव्हर्नमेंट कॉलेज टाकलेले, चांगला स्कोअर होता पण नसेल मिळालं, थोडंफार अंतराने त्यांचं या पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिस झालं असेल, तर त्याचं मुख्य कारण म्हणजे ऑल इंडियामध्ये जो राऊंड लागलेला होता तिकडं विद्यार्थ्यांचा राऊंड उशिरा लागल्यामुळं त्यांनी महाराष्ट्राची पण चॉईस फिलिंग केलेली आहे आणि त्या बऱ्याचशा महाराष्ट्रातल्या मुलांनी महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या टॉपच्या कॉलेजच्या जागा सध्या एंगेज केलेल्या आहेत. पुढच्या राऊंडमध्ये ते तिकडं रिपोर्ट करतील. आता ऑलरेडी त्यांची ऑल इंडियाची रिपोर्टिंग सुरू झालेली आहे. अठरा तारखेपर्यंत ऑल इंडियाची रिपोर्टिंग होती आहे. तर बरेचसे यातले विद्यार्थी ऑल इंडियात जातील, ते महाराष्ट्रात ॲडमिशन घेणार नाही. आणि मग महाराष्ट्रातल्या खालच्या मुलांना ज्यांचा स्कोअर चांगला होता त्यांना थोडंसं आता मिळालं नसेल तर पुढच्या राऊंडला मिळेल, किंवा एखाद्याला अलिबाग मिळालं तर त्याला अजून वरचं कॉलेज मिळेल, म्हणजे थोडेसे कॉलेज अपग्रेड होऊ शकतात. सो थोडक्यात काय तर ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं नाही आहे, चॉईस not available आलेलं आहे, तर त्यांनी फार काय पॅनिक होण्याची गरज नाही. आता त्याच्या पुढे काही विद्यार्थ्यांच्या नावासमोर hilly area, orphan, D one, D two, D three असं मेन्शन आहे, तर ती त्यांचं ॲडिशनल रिझर्वेशन होतं. त्यामुळं आपल्यापेक्षा कमी मार्कावाल्याला ॲडमिशन मिळालं आहे ना, आपल्याला मिळालं नाही म्हणून उगीच पॅनिक होऊ नका. मला सकाळीच एक फोन आला, सर आमच्यापेक्षा फार कमी मार्काच्या मुलाला ॲडमिशन झालं. म्हणलं त्याला नीट चेक करा, त्याच्यासमोर I Q आहे का बघा, इन्स्टिट्यूट कोटा म्हणजे तीनशे साडेतीनशेला पण एम बी बी एसला मॅनेजमेंट कोट्यामध्ये ॲडमिशन अलॉटमेंट झालेली आहे. अर्थात तिथलं बजेट मी सांगायची गरज नाही, जी रेग्युलर फीस आहे त्याच्या थ्री टाईम करा, किमान बावीस पंचवीस लाख रुपये होत आहे, किमान साडेचार वर्षाचे सव्वा कोटी रुपये होतात. तर ते बजेट त्या विद्यार्थ्याचं आहे म्हणून त्यांनी त्या आय क्यूमध्ये भरलेलं होतं आणि म्हणून त्याला ते मिळालेलं आहे. त्यामुळं एखाद्याला आपल्या मार्कापेक्षा किंवा आपल्या ऑल इंडिया रँकपेक्षाही जास्त रँक असताना ॲडमिशन मिळालं हे बघून उगीचच पॅनिक होऊ नका. तिथं ते बघा त्याला कोणत्या कोट्यातनं ॲडमिशन मिळालं आहे, किंवा पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट आहे किंवा ऑर्फन कॅटेगरी आहे म्हणजे अनाथ विद्यार्थी आहे, किंवा D one D two D three विद्यार्थी आहे, हिली एरिया आहे, तर अशा विद्यार्थ्यांना अलॉटमेंट कमी स्कोरवर झालेली आहे. त्यामुळं आपल्यापेक्षा कमी मार्काने ॲडमिशन झालं आहे, स्कोअर कमी असताना किंवा रँक कमी जास्त असताना ॲडमिशन झालं आहे असं बघून उगीच पॅनिक होऊ नका. त्याला कोणत्या कोट्यातनं ॲडमिशन मिळालं आहे हे त्या ठिकाणी जे आहे ते काळजीपूर्वक पाहणं अपेक्षित आहे. सो हे सगळे मुद्दे काळजीपूर्वक तुम्ही समजून घ्या आणि डी डी काढून दिलेल्या वेळेच्या आत ओरिजिनल डॉक्युमेंट्ससह त्या ठिकाणी जाऊन ॲडमिशन करा. आणि लास्ट मुद्दा कव्हर करतो, अटेस्टेड डॉक्युमेंट्स लागतील का? तर तुम्हाला पहिले तर हे सांगतो, ओरिजिनल डॉक्युमेंट्सचं किमान दोन झेरॉक्सचे सेट तुम्ही सोबत कॅरी करावेत. यासोबतच तुम्ही अलॉटमेंट लेटर स्वतः कॅरी करावं. याशिवाय डी डी आणि पेनड्राईव्हमध्ये सॉफ्ट कॉपीमधले डॉक्युमेंट. बी डी एसवाले फार मागणार नाही, पण एम बी बी एसचे कॉलेजवाले कॉलेजचे लोक तुम्हाला डॉक्युमेंट सॉफ्ट कॉपीमध्ये मागू शकतात. त्यामुळे तो पेनड्राईव्ह तुम्ही व्यवस्थित कॅरी करा आणि दिलेल्या वेळेत योग्य पद्धतीने जाऊन सगळी ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करा. जर तुम्हाला मिळालेलं कॉलेज फायनल करायचं आहे, समजा फॉर एक्झाम्पल आता सकाळीच एक फोन आला आमच्या पालकांचा, रात्रीच आला सॉरी, बी जे मेडिकल कॉलेज मिळालं, त्यांची फार इच्छा होती बी जे मिळावं.
आणि जर त्याला ते पाहिजे ते मिळालं आहे आणि त्यांना वाटलं की नाही आता बस इथंच थांबायचं आहे, तर ते त्या ठिकाणी ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करून रिटेन्शन फॉर्म भरून देऊ शकतात. रिटेन्शन फॉर्म भरून देणं म्हणजे ते कॉलेज फायनल करणं. जर तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये जायचं असेल तर रिटेन्शन फॉर्म कुणी भरू नका. जर तुम्हाला मिळालेलं कॉलेज फायनल करायचं आहे, पुढच्या राऊंडमध्ये जायचं नाही आहे, तर तुम्ही रिटेन्शन फॉर्म भरून देऊन त्या ठिकाणी थांबू शकता. सो या सगळ्या महत्त्वाच्या सूचना विद्यार्थ्यांनी, पालकांनी काळजीपूर्वक पाळाव्यात आणि सगळ्या विद्यार्थ्यांनी आपलं अलॉटमेंट लेटर डाउनलोड करावं आणि त्यावर सुद्धा काही इन्स्ट्रक्शन असतात, त्याप्रमाणे सुद्धा काय गरजेनुसार त्याच्यावर जर काय अपडेट्स, महत्त्वाची माहिती असेल, कॉलेजकडनं काही सूचना असतील, त्या सगळ्या आपण फॉलो करून आपली ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करावी. ज्या ज्या विद्यार्थ्यांना एम बी बी एसच्या बी डी एसच्या पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं, त्यांच्या गुरुजनांचं, त्यांच्या सपोर्ट सपोर्टसाठी टाईम टू टाईम उभे राहिलेल्या सगळ्या ज्ञात अज्ञात सगळ्यांचं या ठिकाणी मी अ, अभिनंदन करतो. आणि ज्यांना अजून ॲडमिशन मिळालं नाही, फार पॅनिक होऊ नका. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळेल, अर्थात स्कोअर रिजनेबल असेल तर. तर वेट करावं लागेल. सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.